Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आमच्या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारची गणित अपलोड केली जातात. तुम्ही जर चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगळे वेगळे महत्त्वाचे गणित चॅनलवर अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तर ठीक आहे, आपण आता आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा, आजचं गणित आपलं कशावरचं आहे तर वयवारीवरचं आहे. तर वयवारी हा एक असा टॉपिक आहे की जो बऱ्याच जणांना अवघड जातो. त्याचप्रमाणे याच्यावरचे स्पर्धा परीक्षेसाठी येणारे जे मग गणित आहेत त्याचं वेटेज पण जास्त आहे आणि बरीच ग-, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला याच्यावरचं एक गणित असतं. तर आता बघा, हे विशालचे आठ वर्षानंतरचे वय हे त्याच्या आठ वर्षापूर्वीच्या वयाच्या दुप्पट होईल, तर विशालचे आजचे वय काढा. तर काय विचारलंय मला, विशालचे आजचे वय विचारलं. तर मी काय म्हणतो, विशालचे आजचे वय मी काय म्हणतो एक्स. विशालचे आजचे वय मी काय म्हणले एक्स. तर आता एक्स बरोबर मी आता जी त्यांनी कंडिशन दिली किंवा जी अट दिली ती आता ती घेतो मी, एक्स बरोबर घेतो. तर विशालचे आठ वर्षानंतरचे वय, आज जर विशालचे वय एक्स आहे, आता समजा मी विशालचे वय आज आठ दहा मानले, हम्म? समजा मी दहा मानले, तर त्याचे आठ वर्षानंतरचे वय किती असणार आहे, दहा अधिक आठ म्हणजे किती असणार आहे अठरा. पण मी किती मानले, एक्स मानले, म्हणजे किती येणार आहे विशालचं हे आठ वर्षानंतरचं वय. आठ वर्षानंतरचं म्हणजे काय, आजच्या वयामध्ये तुम्हाला आठ ऍड करावे लागतील किंवा वाढवावे लागतील. पुढे काय म्हणलंय, हे त्याच्या आठ वर्षापूर्वीचे वय. आता काय विचारले, आठ वर्षापूर्वीचे वय. आठ वर्षापूर्वीचे वय म्हणजे काय, आजचे जर दहा असेल तर आठ वर्षापूर्वीचे म्हणजे काय, मला आजच्या वयातून आठ वर्ष म्हणजे आठ वर्ष वजा करावे लागतील, म्हणजे किती वय येणार त्याचं, दोन वर्ष. दोन वर्ष हे त्याचं वय येणार जर मी दहा आले असेल तर. तर आता इथं आपण अजून काढलेलं नाही किती येणार आहे, तर मी तुम्हाला समजवण्यासाठी एक आकडा घेतलाय की आपण विशालचं वय किती मानूया, आता दहा असं मानूया. तर आठ वर्षानंतर त्याचं वय होणार आहे अठरा आणि आठ वर्षा अगोदर त्याचं वय असणार आहे दोन वर्ष. ठीक आहे, आता आपण विशालचे आजचे वय एक्स आहे. आता पहिल्यांदा मी अटी लिहून घेतो. पहिली अट काय आहे, आठ वर्षानंतरचे वय एक्स अधिक आठ बरोबर. नंतर काय म्हणलंय, आठ वर्षापूर्वीचे वय, आठ वर्षापूर्वीचे वय पण मी लिहून घेतो एक्स वजा आठ. तर हे आठ वर्षानंतरचे वय आणि आठ वर्षापूर्वीचे वय. आता बघा याच्यामधली त्यांनी अट काय दिली, तर आठ वर्षानंतरचे काय म्हणले, आठ वर्षानंतरचे हे कसे दुप्पट आहे कशाच्या, आठ वर्षापूर्वीच्या वयाच्या. म्हणजे काय, आठ वर्षानंतरचे वय हे आठ वर्षापूर्वीच्या वयाच्या काय दुप्पट आहे. म्हणजे काय, हे काय आठ वर्षानंतरचे वय हे जास्त असणार आहे, हे जास्त असणार आहे कितीनं, दुप्पटनं. हे जास्त आहे म्हणून बरोबर दोन कंसात एक्स वजा आठ मी असं लिहिणार. आता हे काय झालं, आपलं एक समीकरण तयार झालं. आता हे समीकरण जर सोडवलं तर मला विशालचे काय मिळणार आहे, आजचे वय मिळणार आहे.
ठीक आहे, बघा एक्स अधिक आठ बरोबर दोन मी आतमध्ये गुणतो, दोन एक्स वजा आठ दोन्ही सोळा. आता दोन, आता वजा सोळा इकडे आहे, वजा एक बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होणार आहे? अधिक होणार आहे. आणि एक्स इकडे अधिक आहे, तिकडे गेल्यावर काय होणार आहे? वजा होणार आहे. म्हणून आठ अधिक सोळा बरोबर दोन एक्स वजा एक्स. तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यानंतर काय होते? संख्यांचे चिन्ह बदलत असतात. किंवा इकडे भागाकार असेल तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर गुणाकार होणार आणि इकडे जर गुणाकार असेल तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर भागाकार होणार. म्हणून दोन एक्स मधून एक्स गेले किती राहिले? एक्स. आणि सोळा आणि आठ किती? चोवीस. तर माझं उत्तर किती आले? चोवीस वर्ष. तर ऑप्शन बघूया, पहिलाच ऑप्शन आहे आपला चोवीस वर्ष. तर माझं उत्तर किती आले? चोवीस. तर आज आपण एक वयवारीवरचा प्रश्न बघितलाय. हे गणित तुम्ही एकदा बघून सोडवायचं आहे आणि एकदा न बघता सोडवायचं आहे. म्हणजे परीक्षेला जर या प्रकारचं गणित आलं तर तुम्हाला ते सोडवायला सोपं जाईल. त्याचबरोबर हे गणित ओळखणार कसं? तर इथं पण आठ वर्ष आकडा आहे आणि इथं पण कसं आहे? आठ आहे. तर याच्यावरून तुम्ही ओळखू शकाल की ह्या टाईपचे गणित आहे, किंवा इथं त्यांनी वेगळे पण देऊ शकतात, त्याप्रमाणे तुमचं ते उत्तर आहे ते बदलत जाणार आहे. ठीक आहे, इथं आपला प्रश्न पूर्ण झाला आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटू.